सर्वांचं स्वागत आहे आणि आपल्या आज गार्डनमध्ये आलेले आहेत गाडगीळ दाम्पत्य, राजेंद्र गाडगीळ आणि शिल्पा गाडगीळ. खरं तर यांचा पक्ष्यांवर एवढा अभ्यास आहे की यांनी जर ठरवलं तर 50 बुक सहज बनतील.
अरे बापरे!
<laughs> खरं तर आज यांना इथं बोलवण्यामागचं सर्व कारण हे होतं की आमच्या गार्डनमध्ये सुगरणीचे जे खोपे आहेत, जवळपास 7 ते 8 खोपे त्यांचे घरटे ते तयार करत आहेत आणि विशेष म्हणजे मोजक्या 10 फुटावर वस्ती आहे, म्हणजे आमचं घर आहे आणि घराच्या एवढ्या जवळ यांनी सुगरणीचे घरटे तयार करणं हे खरंच एक विशेष घटना मला वाटली. आणि त्या संदर्भात मी गाडगीळ सरांना फोन करून विचारलं की नेमकं काय कारण असेल की या पक्ष्यांना घराजवळ घरटं बांधावं लागतं. सर, काय सांगणार?
नमस्कार. आपण आम्हाला निमंत्रण दिलं त्याबद्दल आपले आभारी आहोत. साधारणतः हा जो तुमचा परिसर आहे हा सुगरणीचाच भाग आहे. मुख्यतः इथनं आपण जर सावखेड्या शिवाराकडनं खाली गेलं विवेकानंद शाळेपर्यंत तर तिथे आतल्या नाल्याच्या तिथे प्रचंड कॉलनीज आहे त्यांच्या. पण झालं काय की तो सर्व परिसरामधली लिंबाची झाडं ही तोडण्यात आली. नंतर बांधांवरची झाडं प्रचंड 150 वृक्ष तर आम्ही या 2-3 वर्षातच तोडलेली गेली पाहिली. नंतर तिथे बांधकामं होत आहेत, मैदानं होत आहेत, त्यामुळे तिथली वसाहत तुमच्या इकडे येऊन राहिली आहे. आणि सुदैवाने तुमच्या काय झालं की रेल्वे लाईन म्हणजे एक साईडला त्यांना संपूर्ण सुरक्षा आहे, काही मानवी वावर नाही. आणि हे तुमच्या घराच्या मागच्या बाजूचं वैशिष्ट्य म्हणजे आजूबाजूला प्रचंड झाडं आहेत आणि नाला वाहतो आहे.
ओके.
त्यामुळे सुगरणीला जे आवश्यक आहे की तिची पिल्लं जेव्हा वाढतील तेव्हा की या सगळ्या झुडपांवर बसलेले किडेही त्यांना खेळवता येतील. थोडं पुढे गेलं तर जरा काही थोडी शिल्लक आहे शेती, त्याच्यातनंही काही किडे आणता येतील. नंतर घरटं बांधण्याच्या आधी जे तिला धागे तोडावे लागतात ते धागेसुद्धा इथे आजूबाजूला झुडपं आहेत, नारळाची झाड आहेत तुमच्या परिसरात, तर त्याच्यातनं ते धागे काढता येतात. त्यामुळे अत्यंत सुंदर अशी जागा त्यांना ही मिळालेली आहे. त्यामुळे हा तुमचा हा सगळा परिसर बघा, काही दिवसात सुगरणीचा परिसर होणार आहे.
<laughs> क्या बात आहे. नाही पण आधी ज्यावेळेस आम्ही बघायचो की जंगलामध्ये एकतर विहिरीच्या आत किंवा मग अशा ठिकाणी की जिथं कोणाचा हात पोचणार नाही किंवा ज्या ठिकाणी मानवी हस्तक्षेप होणार नाही अशा ठिकाणी मी लहानपणी तरी घरटं बघितलेत. मात्र आता ते मानवी वस्तीच्या जवळ घरटे बनवतात, म्हणजे त्यांना माणसाचा सहारा हवा आहे की काय, काय वाटतं?
नाही नाही, माणसाचा सहारा हवा असं नाही आहे. तुमच्या घराची जी रचना आहे इथे एंड आहे, याच्या पुढे त्यांना काही धोका नाही आहे. आणि तुमच्या घराची भिंत असल्यामुळे समोरून एक तुमच्या घरातली एक दोन माणसांचा वावर सोडला तर रहदारी नाही आहे इथे. आणि बऱ्याच ठिकाणी रहदारीच्या साईडला जो नाला किंवा वस्ती आहे, तर रेल्वेचा आवाज होतो, ट्रॅफिक, तरी तिथे घरटी असतात. आणि यांनी सांगितलं तसं पिल्लांना जे खाद्य लागणार आहे, साधारण पक्षी असो का माणूस असो, जिथे दाण्या पाण्याची सोय असते तिथे तो वस्ती करतो नेहमी. मग त्याच्यासाठी किती कष्ट सहन करावे लागले तरी चालतात, पण तिथे मनुष्य राहतो. कारण आपला मनुष्याचा दृष्टिकोन असतो की बा शिक्षणाचा, पोराची सोय, शाळा जवळ पडली पाहिजे, ऑफिस जवळ पडलं पाहिजे, थोडासा त्रास सहन करायचा. तसं त्या पक्ष्यांचं आहे की ठीक आहे, 2-3 माणसं येत आहेत, थोडीशी बघतायत आपल्याकडे, ओके, पण त्यांचं बाकीच्या ज्या गरजा आहेत त्या कमी वेळात पूर्ण होतात. मुळामध्ये त्यांना खूप लांब जाऊन मटेरियल आणायचं नेस्टिंगसाठी किंवा खूप लांब जाऊन दाणा पाणी आणायचा पिल्लांसाठी, ते कष्ट बरेचसे त्यांचे कमी होतात. साधारण त्यांचा कल त्याच्याकडेच असतो. आणि सहसा माणसं एकदम काही घरट्यांवर जाऊन अटॅक करत नाही, ज्याला दिसलं तो म्हणतो वा छान आहे, पण पुढे जातो. पण तसा धोका असला तर मात्र ते सावध होतात आणि तिथे जाणार नाहीत मग. पण तुमचं सेफ आहे ही बाजू तुमची. हां.
बरं, काय सांगणार, जसं आता घरटी बांधायला त्यांनी सुरुवात केलेली आहे, साधारण किती दिवस लागतील ते पूर्ण व्हायला आणि काय काळ असतो त्यांचा ब्रीडिंगचा किंवा पिल्ले मोठे व्हायचा?
हां, ब्रीडिंगचा साधारण 3 ते 4 महिन्याचा काळ आहे हा त्यांचा. आता त्यांचं नेस्टिंग सुरू झालेलं आहे. थोडासा वेळ त्यांना याच्यासाठी लागतो की त्यांची जी मादी असते ते सँक्शन देते, म्हणजे ती एकदा येते, घरटं बघते आणि तिने ओके म्हटलं की तो पुढचं घरटं, म्हणजे त्यांची जोडी जमून ते पुढचं घरटं तो पूर्ण करतो. पण त्यांचा वेळ कसा, तिला जर असं पसंत पडलं नाही ते घरटं किंवा तिला काही फॉल्टी वाटलं तर नर दुसरं बांधायला घेतो. त्याच्यामुळे हे टाईम किलिंग त्यांचं जास्ती आहे. एका झटक्यात पसंत पडलं तर प्रश्नच नाही, घरटं साधारण महिन्याभरात 1.5 महिन्यात पूर्ण होऊन लगेच त्यांची पुढची ब्रीड त्यांची होते तिथे. पण याच्यासाठी त्या नरांना वेळ द्यावा लागतो. काही वेळेला असं होतं की काय घरटं आणि काय म्हणतात त्याला, मनमानी किंवा छंद म्हणून ती नाही म्हणत नाही, त्यांची सिक्युरिटी असते की पुढची अंडी सुरक्षित राहतील, पिल्लं सुरक्षित राहतील, या दृष्टीने बेस आपल्या घरट्याचा व्यवस्थित आहे की नाही हे एकंदर पाहिलं की त्या ठिकाणी ते मग करतात. तर त्याच्यात तो वेळ जातो त्यांचा. पण साधारण 3 महिन्यामध्ये तुम्हाला पिल्लं दिसतील आहे त्यांचे.
तुम्हाला एक वैशिष्ट्य सांगावं लागेल की सुगरीण ही एक प्रकारे शेतकऱ्याची मित्र आहे.
बरं.
कारण काय की आता थोडी थोडी पिकं 2-3 इंचावरती किंवा काहींची जर जरा आधी लागवड झाली असेल तर फुटभरापर्यंत गेली आहे, त्याच्यावर आळ्या येऊन पडलेल्या आहेत आणि आता याची पिल्लांना यांना मोठं करायचं आहे आणि आळ्यांमध्ये इतर किड्यांमध्ये खूप प्रोटीन्स आहेत, तर या सगळ्या शेताच्या परिसरात जाणार, पिकावरच्या सगळ्या आळ्या उचलून आणणार. त्यामुळे ज्या काही आळ्या तुडतुडे हे दांडा खाऊन जातात वाढीच्या आतच, तर त्याच्यावरती प्रतिबंध होतो. त्यामुळे उत्तम पेस्टिसाईड म्हणून आत्ताच्या काळामध्ये या सुगरिणी शेतकऱ्याचा मित्र म्हणून काम करतो.
बरं, काय सांगणार, म्हणजे जसं तुम्ही आधी सांगितलं की बऱ्यापैकी झाडांची कत्तल होते आहे, तर त्याच्याने काही फरक पडला आहे का या पक्षावर, की ते कमी होणं, जास्त होणं किंवा गावापासून लांब जाणं, काही वाटतं का?
नाही. लांब, हां, एवढं आहे, फरक असा पडलेला आहे की त्यांची वस्ती बदल झाला, ज्या विस्थापित होणं ज्याला आपण म्हणतो, ते पूर्ण नाहीच नाही झाले. निश्चितच त्यांच्या संख्येवर कदाचित परिणाम झाला असेल, पण त्याच्यावर सगळ्यांनी मिळून एकत्र ते डाटा तो घ्यायला पाहिजे आणि ते शोध साधारण वर्ष 2 वर्ष तरी हा अभ्यास झाला तर तुम्ही म्हणू शकाल की संख्या कमी झाली आहे. पण आता चिमण्यांच्या बाबतीत म्हणतो दिसत, सगळेजण म्हणतात दिसत नाही, दिसत नाही.
अच्छा.
तुम्ही गावाच्या थोडे थोडे बाहेर या किंवा गावातसुद्धा, ऐन गावातसुद्धा जिथे त्यांना योग्य हॅबिटेट आहे तिथे चिमण्या दिसतात.
ओके.
तर त्या मागे जशी जशी वस्ती वाढते, ज्याला सिमेंटचं जंगल म्हणतो आपण, तशी तशी ते मागे ढकलल्या जात आहेत, असं आमचं जे ऑब्झर्वेशन आहे, आम्ही जे बघतो.
ओके.
आता तुमचं सावखेडा शहरीकडे गेलं की 30-30 40-40 चिमण्या दिसतात.
हो.
ममुराबादकडे आम्ही तिकडे गेलो की तिथे आम्हाला चिमण्या दिसतात. म्हणजे जसं कानळदा रोडला जा, चिमण्या दिसायला लागतात, अगदी 30-40 इतक्या संख्येपर्यंत दिसतात. छोटे छोटे फ्लॉक्स असतात त्यांचे, काही वेळेला 10-20 असतो, काही 5 असतात, पण नाहीशा नाही झालेल्या. त्याच्यामुळे आपण डायरेक्ट विधान असं नाही करू शकत की बयाविवर हे सुगरण नाहीशीच झालेली आहे. तिने तिचं ठिकाण बदललं. जसं तुमचं आता काही संकट आलं किंवा त्या ठिकाणी काय झालं तर तो विस्थापित होतो जसा मनुष्य, त्याची वस्ती दुसरीकडे जाते, तसं यांची वस्ती कुठेतरी त्यांनी दुसरीकडे हलवली आहे की जिथे त्यांना सुरक्षित वाटतंय अशा ठिकाणी.
म्हणजे बऱ्यापैकी असं म्हणता येईल का की जसं पशुपक्ष्यांना सिक्स सेन्स त्यांचा एकदम स्ट्रॉंग असतो, जर त्यांना असं वाटलं की पाऊस कमी होणार आहे तर ते त्यांचं प्रजनन थांबवतात काही काळासाठी, किंवा मग ते त्यांना डिस्टर्ब होत असेल तर ते स्थलांतरित करतात आणि नेमकं असंच झालेलं आहे, म्हणजे कमी वगैरे काही झालेलं नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे.
नाही नाही. आणि तुम्ही हा जो मुद्दा म्हणताय ना की प्रजनन करत नाहीत, तर हे साधारण आपल्या अन्नाची उपलब्धी मुळामध्ये आणि त्यांची संख्या याच्यावर ते अन्न, समजा एकच स्थळ आहे आणि तिथे लाखो पक्षी आले तर तिथे साधारण अन्नाची कमतरता जाणवणार, कारण ते विभागल्या जाणार आहेत अन्न. तर तसं जेव्हा कॉलनी करून राहणारे काही पक्षी जे आहेत, आता बऱ्याचदा आम्ही असं वाचनात आलेलं आहे की आपले रोहित पक्षी जे आहेत ते जर योग्य वातावरण नसेल किंवा तिथे खाद्य उपलब्ध नसेल तर त्या वर्षी ते ब्रीडिंग करत नाही बा असं. पण सहसा सगळे पक्षी असं नाही करत, कारण त्यांना उपलब्धता आहे. इथून विशिष्ट याच्यातच रोहित पक्षी फक्त असा किनाऱ्यावर ते असं कपा याच्यासारखं घरटं करतो तो जमिनीवर, तर त्याला ती गरज आहे, ती भागत नाही म्हणून तो कदाचित प्रजनन पुढे ढकलत असेल आहे. पण बाकीचे जे आपले कॉमन बर्ड आहेत त्यांना दुसऱ्या ठिकाणी मिळतं, जिथे मिळतं तिथे ते जातात. प्रजनन पुढे सगळे ढकलतील असं काही होणार नाही. किंवा आता जसं गरुड किंवा हे आहेत मोठे पक्षी, हे साधारण वर्षा 2 वर्षातनं एकदाच त्यांची असते आणि एकच अंड घालतात, असेही काही पक्षी आहेत.
हं, हं. हो.
ते जर अंड त्या वर्षी नष्ट झालं माणसाच्यामुळे म्हणा किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे म्हणा, तर ती ब्रीड त्याची वाया जाते. म्हणजे त्या 2 वर्षाच्या ऐवजी 4 वर्षाचा फरक पडतो आणि त्यामध्ये त्या नरमादी जोडीमधलं एक जण कोणतरी डॅमेज झालं, काही झालं आणि दुसरी जोडी मिळेपर्यंत तो तो स्पॅन मोठा होतो त्यांचा. त्याच्यामुळे संख्येवर निश्चितच परिणाम होईल त्यांच्या. 2 वर्षांनी एक पिल्लू देतोय, तो 4 वर्ष देऊ नाही शकला तर ॲटोमॅटिक संख्या तर कमी होणार ना त्यांची, असं होऊ शकतं.
नक्की. बरं, काय सजेशन देणार की बरेच प्रेक्षक असतात ज्यांना पक्ष्यांचा लळा असतो, त्यांना हवं असतं की पक्षी आपल्या गार्डनमध्ये यायला पाहिजेत. मात्र त्यांनी काही असे विदेशी झाडं लावलेले असतात की ज्याच्या उग्रवास असेल किंवा मग त्यावर पक्षी मुळात येत नाही. तर काय वाटतं, कशा पद्धतीचे फुलझाडं लावायला पाहिजेत किंवा फळझाडं लावायला पाहिजेत?
नाही नाही, मुळामध्ये ना मला हा विदेशी झाडं आणि स्वदेशी झाडं हा मुद्दा या बाबतीमध्ये काही मला तो पटत नाही आहे. कारण विदेशी झाड असो का स्वदेशी झाड विषारी, तर तुम्ही जाता का त्याच्याजवळ? विदेशी आहे म्हणून ते चालत नाही याला काही अर्थ नाही आहे. अनेक झाडं अशी आहे की जी शेकडो वर्षापूर्वी भारतात आली आहेत बाहेरून, इथे सीझन झाली आहे, त्याची फळं फुलं आपण खातोय आणि ती चालतात. आणि मग सुगंधी आहे तर मग त्याचं तर मग आता रुईची पानं, रुई आपल्याकडे तुम्ही उपटून फेकता का ती? ते विषारीच आहे ना, त्याचा एक तरी फुल पान खाता का तुम्ही कधी? नाही खात, पण मध पितात. मग ते देशी आहे विषारी आहे तरी सनबर्ड तुम्ही हा जो आपला आहे पर्पल सनबर्ड, हा तर हमखास तुम्हाला रुईच्या पानातला मध चाकताना दिसेल. अनेक पक्षी आहे की जे रुईच्या झाडावरच्या फुलांमधलाच मध खातात, मग ते तर विषारी आहे ना. तर इथे विदेशी आहे का स्वदेशी आहे हा मुद्दा गौण आहे. मुळात त्या पक्षाला ज्या जातीचा तो पक्षी आहे, ज्या प्रकारचा पक्षी आहे, त्याला ज्या प्रकारचं अन्न हवं आहे ते जिथून मिळेल तर तिथे खाईल. आणि त्यांना आतून कळतं ते स्वदेशी आहे का विदेशी आहे, पक्ष्यांना नाही कळत. त्यांना एवढंच कळतं की याच्यापासून आपल्याला धोका आहे, खायचं नाही, याच्यापासून आपल्याला छान मिळतं ते खायचं. ते देशी विदेशी आपल्या डोक्यातला किडा आहे, तसं काही नाही आहे. तुम्ही लावू शकता, असं काही नाही आहे.
खरं म्हटलं तर मिरची पण आपलं प्रोडक्ट्स नव्हतं, मग आपण मिरी वापरायचो पहिले.
नाही आहे, बटाटे नाही आहे. मग ही जी चेन आहे ना अन्नाची, तर गवताळ प्रदेशामध्ये तृणभक्षी प्राणी आहेत, हरिण आहे, ससं आहे, त्यांना खाणारे वाघ आहेत म्हणून ते तिथे येतात.
<laughs>
पण झोपायला ते दाट जातात, उघड्यावर वाघ झोपलेला तुम्हाला कधी दिसणार नाही, है ना.
बरोबर.
त्याच्यामुळे ज्या हॅबिटॅटमध्ये जे आहे ते लावा.
म्हणजे थोडक्यात काय आहे की नक्षत्र आहे की नाही हे खगोलशास्त्रीयदृष्ट्या वेगळं, त्याच्या
हं.
तुमची श्रद्धा पण वेगळी आहे.
वादात मला पडायचं नाही आहे. काय तुमची श्रद्धा राहू द्या, पण झाडं लावताना आपल्याला त्या त्या हॅबिटॅटची झाडं कुठली, आता समजा नक्षत्रामध्ये एखादं हिमालयात झाड असेल त्या नक्षत्रामध्ये, तर ते इथे लावून चालणार नाही ना.
हां.
तर खानदेशातली जी झाडांची वैशिष्ट्ये आहेत ती लक्षात घेऊन लावेल, नक्षत्राची वैशिष्ट्य घेऊन नाही.
बरोबर, बरोबर.
आता तुम्ही
मग लकीली ते झाड नक्षत्राचं एखादं तुम्हाला मिळू शकेल काय, पण नक्षत्राचीच झाडं लावायची काय, हे चुकीची भूमिका आहे.
आता.
गाडगीळ सर आणि मॅडम यांच्यासोबत गप्पा मारताना एक गोष्ट प्रामुख्याने या ठिकाणी कळते की निसर्ग जसा आहे निदान तुम्ही तसंच त्याला सोडा. पक्ष्यांसाठी हे करायला पाहिजे, ते रेडीमेड घरटे असतात ते ठेवायला पाहिजे, तर तसं काही न करता त्यांना अडचण होणार नाही, त्यांना डिस्टर्ब होणार नाही, त्यांना त्रास होणार नाही आणि त्यांचे हॅबिटेट जे काही झाडं असतील, फुलं असतील ते न तोडता आहे तसेच जर आपण ठेवले तर निसर्ग सक्षम आहे स्वतः त्यामध्ये जगण्यासाठी, सक्षम आहे तो त्या हॅबिटेटमध्ये वावरण्यासाठी आणि मोठं होण्यासाठी.